नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेल्या 10 ते 15 दिवसापूर्वी राज्यात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची शेती पिकं असतील, शेतजमीन असतील याचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. याशिवाय शेतकऱ्यांची जनावरं असतील, मनुष्यहानी असेल, शेतकऱ्यांच्या घरांची पडझड होणे असेल, अशा पद्धतीची संकटं शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आली होती. मग याचा सगळ्याचा आढावा घेऊन जिल्हास्तरीय यंत्रणेच्या मार्फत त्या ठिकाणी राज्यामध्ये पिकांच्या नुकसानीचे पंचनामे त्या ठिकाणी करण्यात आले होते. आणि यामध्ये एकूण त्या ठिकाणी असं लक्षात येते की जवळपास जून ते सप्टेंबरपर्यंत जवळपास 65 लाख हेक्टर क्षेत्राचं त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. त्यामुळे राज्यातील अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे पूर्णतः अथवा अंशतः जे काही प्रभावित तालुके आहेत तर त्या तालुक्यांची जी काही यादी आहे ती 10 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये राज्यातील विविध तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी ज्या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली किंवा पूर परिस्थिती आली किंवा पेरणीखालील जे काही क्षेत्र आहे, याशिवाय पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या तालुक्यांना त्या ठिकाणी आता मदत जाहीर होणार आहे. ही मदत नेमकी किती असणार आहे, ही मदत नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना केली जाणार आहे, याशिवाय प्रत्येक शेतकऱ्याला एकरी आणि हेक्टरी किती पैसे मिळणार आहे ते सुद्धा त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये जो काय पहिला जिल्हा आहे तर पहिला जिल्हा आहे या ठिकाणी पालघर. पालघरमध्ये एकूण 4 जे तालुके आहेत ते पूर्णतः त्या ठिकाणी बाधित झालेले आहे. यामध्ये पालघर असेल, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड असे 4 तालुके त्या ठिकाणी बाधित झाले. यानंतर आहे नाशिक. नाशिकमध्ये जवळपास मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे एकूण 15 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी पूर्णतः बाधित झालेले आहे. याशिवाय धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अंशतः बाधित झालेले जे काही तालुके ते धुळे, साक्री, सिंदखेडा असे अंशतः बाधित झालेले तालुके. यानंतर जळगावमध्ये एकूण 13 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी बाधित झालेले. यामध्ये त्या ठिकाणी एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामखेड, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ आणि मुक्ताईनगर या जे तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. यासोबत जर का आपण पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पारनेर, संगमनेर आणि अकोले हे अंशतः आहेत आणि पूर्णतः अहिल्यानगर असेल, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव अशी एकूण 14 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी बाधित आहेत. याशिवाय सोलापूरमध्ये जर का आपण पाहिलं तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला असे एकूण 11 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी बाधित आहेत. याशिवाय सांगली जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे, महाकाळ, विटा, आटपाडी आणि जत असे एकूण 10 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी बाधित आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये जर का आपण पाहिलं तर सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी ही अंशतः आणि कोरेगाव, खटाव, माण हे त्या ठिकाणी पूर्णतः असे एकूण 8 तालुके या ठिकाणी बाधित आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही अशीच परिस्थिती या ठिकाणी कागल, शिरोळ, पन्हाळा याशिवाय करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चांदगड असे एकूण 8 तालुके त्या ठिकाणी बाधित आहेत. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये जर का आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये जे काही सगळे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये जे काही तालुके आहेत ते पूर्णतः या ठिकाणी बाधित आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री असे एकूण 9 तालुके त्या ठिकाणी पूर्णतः बाधित आहेत. याशिवाय जालनामध्ये बदनापूर असेल, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद असे एकूण 8 तालुके. याशिवाय बीडमध्ये बीड असेल, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी असे एकूण 11 जे काही तालुके आहेत ते या ठिकाणी बाधित झाले. याशिवाय लातूरमध्ये लातूर असेल, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी असेल, उदगीर असेल, जळकोट, अहमदपूर आणि त्या ठिकाणी चाकूर असे एकूण 10 तालुके बाधित आहेत. याशिवाय धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील धाराशिव असेल, कळंब, भूम, वाशी, त्या ठिकाणी तुळजापूर असेल, लोहारा, परांडा आणि उमरगा असे एकूण त्या ठिकाणी 8 तालुके त्या ठिकाणी बाधित आहेत. याशिवाय आपण जर का नांदेडमध्ये जर का पाहिलं तर नांदेडमध्ये नांदेड असेल, त्या ठिकाणी कंधार असेल, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड या ठिकाणी देगलूर असेल, बिबोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी असे एकूण सर्वाधिक 16 तालुके त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रभावित झालेले आहेत. परभणीमध्ये जर का आपण पाहिलं तर परभणीमध्ये पूर्णा असेल, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी असे एकूण 9 तालुके या ठिकाणी आता बाधित झाले आहे. हिंगोलीमध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत असे एकूण 5 तालुके. याशिवाय बुलढाण्यामध्ये आपण जर का पाहिलं तर नांदूर, संग्रामपूर हे अंशतः, चिखली असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, या लोणार असेल, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद असे एकूण 13 तालुके हे पूर्णतः त्या ठिकाणी प्रभावित झालेले आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये देखील अशीच काहीची परिस्थिती. अमरावती, भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर असे एकूण 14 तालुके हे पूर्णतः त्या ठिकाणी बाधित आहे. अकोला तालुक्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर अकोट असेल, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर आणि बार्शी टाकळे असे 7 तालुके हे बाधित आहेत. वाशिममध्ये जर आपण पाहिलं तर वाशिममध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा आणि मानोरा असे एकूण 6 तालुके. यवतमाळ, पुसद, बाभुळगाव, मोरेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दाराव, आर्णी यासोबतच नेर, डिग्रस, पांढरकवडा, वणी, झरे आणि जामणी असे एकूण सर्वाधिक 16 तालुके याच्यामध्ये देखील बाधित आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर वर्धा सेलू असेल, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी असे एकूण 8 तालुके याच्यामध्ये बाधित आहेत. नागपूरमध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी असेल, मौदा, भिवापूर, कमळेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड असे एकूण 13 तालुके याच्यामध्ये त्या ठिकाणी बाधित झाले आहेत. याशिवाय भंडारामध्ये साकोली असेल, भंडारा, मोहडी, तुमसर, पवनी, लाखणी आणि लाखंदूर असे 7 तालुके. याशिवाय गोंदियामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालकेसा, सडक अर्जुनी आणि आमगाव असे अंशतः बाधित आणि देवरी हा एकच तालुका पूर्णपणे प्रभावित झालेला आहे. याशिवाय चंद्रपूरमध्ये आपण जर का पाहिलं तर चंद्रपूरमध्ये चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपण, मूल, वरोरा, सावरी, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी असे एकूण 14 तालुके याच्यामध्ये पूर्णतः प्रभावित झाले. पूर्ण शेती विकास यामध्ये नुकसान झाले. याशिवाय गडचिरोलीमध्ये चामोर्शी, कोरची, गडचिरोली, धानोरा, मुलचेरी, आरमोरी, कुरीखेडा, अहेरी, सुरचा, भामरागड असेल, एटापल्ली असेल आणि देसाईगंज म्हणजे वडसा जर असेल असे एकूण 12 तालुके याच्यामध्ये आता प्रभावित झालेले आहेत. अशी एकूण अंशतः 31 आणि पूर्णतः त्या ठिकाणी 251 असे एकूण 282 तालुके हे राज्यामध्ये आता पूर्णतः बाधित झालेले आहे. आणि या बाधित झालेल्या तालुक्यांसाठी आता लवकरच त्या ठिकाणी मदत ही दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी आता दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुमच्या शेती पिकाचे जर का पंचनामे झाले असतील तर अजिबात काळजी करण्याची काही गरज नाही, कारण तुमची मदत तुमच्या खात्यापर्यंत त्या ठिकाणी आता लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचणार आहे.